श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. चांगला परिणाम. एका गावात एक लहान मुलगा आई वडिलांचा बघा प्रत्यक्षपणे लाडका होता. परंतु त्या लहान मुलाला शाळेत जाणं, शिकणं अजिबात आवडत नसायचे. जेव्हा शाळेचे शिक्षक त्या लहान मुलाला एखाद्या विषयाबाबत आठवायला सांगत तेव्हा त्यांना तो विषय अजिबात आवडत नसायचा. त्या मुलाला चिंतन मनन करणं फार आवडायचं. एका विषयावर विचार करत असताना ते तासनतास घालवत असत. त्यावेळी त्यांना शिक्षकांच्या शिक्षेचं बघा प्रत्यक्षपणे शिक्षकांनी जी शिक्षा दिलेली आहे त्या शिक्षेला सामोरं जायला लागत असे. एके दिवशी त्या मुलाने आपल्या आई वडिलांना असं सांगितलं की मी आता शाळेत जाणार नाही. आईने कारण विचारलं तेव्हा तो लहान मुलगा म्हणाला, आई, तेथे शिक्षण नाही तर पोलीस शिकवतात. छोट्या छोट्या कारणावरून रागावतात, मला ते सहन होत नाही. आणि गणित विषय तर मला हा खूप खायला उठतो. तेव्हा त्या लहान मुलाचे काका तिथे बसलेले होते. ते त्याची गोष्ट ऐकून म्हणाले, अरे बेटा, हे काय सांगत आहेस तू? तुझे मन गणितात लागत नाही, मग तुझे खेळात ज्यावेळी तू खेळतोस त्या खेळातही तुझं मन नाही लागत का? तेव्हा तो लहान मुलगा म्हणाला, खेळात तर माझे मन लागते. मग काका म्हणाले, तर ये मग आपण चोर पोलीस खेळूया. काकाने काही रेषा काढल्या आणि प्रत्यक्षपणे त्या बघा त्या लहान मुलाला इथे बोलावलं. खेळातली आवड आणि कौशल्य पाहून काका म्हणाले, हेच तर बीजगणित आहे, त्यात संख्याचा शोध घ्यावा लागतो. काका म्हणाले, बघा प्रत्यक्षपणे. तेव्हा मुलगा काय म्हणाला, काका हेच गणित आहे, यात अवघड असं काहीच नाहीये. असे गणित जर असेल तर मी शाळेत जायला तयार आहे. शिकवण्याची पद्धत, परिणाम म्हणजे विचार करा. विषय सोपा करून सांगणं आणि त्यामध्ये आपल्याला आवड असणं. आपण अनेक प्रकारचे विषय आपल्या मनामध्ये ठेवत असतो. आपण प्रत्येक गोष्टीचा अर्थ वेगवेगळा काढत असतो. म्हणून पालकांनीही मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिल्यास मुलं नवीन कल्पना स्वीकारू शकतात आणि त्यातून चांगला परिणाम मिळू शकतो. आता आपल्या जीवनावर त्याचा चांगला परिणाम काय होऊ शकेल? जर आपण शाळेत पूर्णतः गेलो, जे पूर्णपणे वर्गपाठ दिलेला आहे तेच आपण गृहपाठ घरी येऊन करणार आहोत, बरोबर आहे की नाही? जे आपण शिकणार आहोत ते प्रत्यक्षपणे आपल्या जीवनावर त्याचा परिणाम नक्कीच चांगला होईल. परंतु आपण विचार काय करतो, त्या लहान मुलाला गणित विषय खूप अवघड वाटायचा, परंतु तो आई वडिलांचा खूप लाडका असायचा. आई वडील त्याला काहीच म्हणत नव्हते, परंतु त्याच्या काकांनी त्याला प्रत्यक्षपणे समजावून सांगितलं, बाळा तुला त्या विषयामध्ये जरी मन लागत नसेल तर तुझं खेळायला मन लागतं का? तेव्हा तो म्हणाला, खेळात माझं मन लागतं ना. ज्याप्रमाणे एखादा विषय समोर यायचा तेव्हा तो तासनतास विचार करत असायचा की काल काय शिकवलं. परंतु त्या मुलाने सांगितलं की आई, मी उद्यापासून शाळेत जाणार नाही. त्यावेळी बाजूला असणारे काका म्हणाले ना, ज्यावेळी तू सांगत आहेस की तुझं मन गणितात लागत नाही ना, मग आपण काय करूया, एक खेळ खेळूया. प्रत्यक्षपणे ज्या वेळेला काका समोर बसले त्यावेळेला बघा त्या रेषा काढून दिल्या आणि त्या रेषावर प्रत्यक्षपणे एक एक आकडेमोड काही वस्तू ठेवल्या आणि त्याचबरोबर गणितातली आवड आणि कौशल्य पाहून काका म्हणाले, हेच तर बीजगणित आहे. यामध्ये संख्याचा शोध घ्यावा लागतो. त्यामुळे संपूर्णपणे जीवनामध्ये आपल्याला आकडेमोड ही शिकावीच लागते, कारण आपण खरेदी विक्रीसाठी आपल्याला प्रत्यक्षपणे ते अंकाची माहिती आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची आहे.
मग त्या लहान मुलांनी सांगितलं, काका जर असंच गणित असेल तर मी उद्यापासून शाळेत जायला नक्कीच तयार आहे. म्हणजे विषय सोपा करून सांगणं ही कोणाची जबाबदारी आहे? सर टीचर आपल्याला शिकवतात, परंतु समजून घेण्याची तयारी आपली असली पाहिजे, बरोबर की नाही? त्यावर आपल्याला प्रत्यक्षपणे आपल्याला एखादी बघा विषय आपल्याला खूप अवघड वाटत असेल तर आपण स्वतःहून टीचरांना सरांना सांगणं खूप गरजेचं आहे की मला हे समजलं नाही, बरोबर की नाही? जर आपल्याला समजलं नसेल आणि आपण जर ते बघा प्रत्यक्षपणे सोडून दिलं तर आपल्याला कधीच लक्षात राहणार नाही, बरोबर ना? एखादं गणित आहे ते आपल्याला त्याचं सूत्रच माहिती नसेल तर पुढे आपल्याला ते गणित येईलच कसं, बरोबर की नाही? म्हणून विषय सोपा करून सांगणं ही शिक्षकांची आवड असली पाहिजे आणि पालकांनीही मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष नक्कीच दिलं पाहिजे, कारण परिणाम हा चांगला का वाईट हे आपल्यावर असतं. आपली मुलं प्रत्यक्षात कोणाच्या संगतीमध्ये आहेत, वाईट संगतीमध्ये आहेत की चांगल्या संगतीमध्ये आहेत. आपली मुलं ज्यावेळी शाळेमध्ये शिकायला जात असतात त्यावेळी प्रत्यक्षपणे ते घरी येऊन अभ्यास कसं करतात हे पालकांनीही लक्ष दिलं पाहिजे, बरोबर की नाही? आपण शाळेमध्ये पाठवतो परंतु घरी आल्यावर बघा बॅग ठेवतात आणि खेळायला जातात. वर्गपाठ गृहपाठ काहीच केलेला नसतो. मग त्याचा परिणाम आपल्या बघा प्रत्यक्षपणे रिझल्टवर त्यांना कळत असतो की आपल्या मुलालाच कमी मार्क का मिळाले, कारण अभ्यासामध्ये कमी पडला. मग आवड कधी निर्माण होते, जबाबदारी कोणाची आहे, चांगला परिणाम केव्हा होईल? कारण शिक्षणाकडे लक्ष दिल्यास मुलंसुद्धा नवीन कल्पना स्वीकारू शकतात ना, आणि मग त्याचा चांगला परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतो. म्हणून समर्थ म्हणाले, चांगला परिणाम वाईट परिणाम हे प्रत्यक्षपणे आपल्या कार्यावर आहे, बरोबर की नाही? विषय सोपा असो किंवा अवघड असो, परंतु कोणत्या विषयामध्ये आपला देह अडकलेला आहे हे जर आपल्याला कळलं नाही तर नक्कीच बघा प्रत्यक्षपणे त्याचप्रमाणे बघा, सुरुवातीला आपण एखादा विषय अवघड असेल तर त्यामध्ये आपल्याला परिणाम कसा होतो की ही गोष्ट अवघड आहे, परंतु ती अवघड असणारी गोष्ट ज्या वेळेला सोपी होऊन जाते त्यावेळेला नक्कीच प्रत्यक्षपणे आपल्या जीवनावर चांगला परिणाम होत असतो. म्हणून कुठलीही गोष्ट अवघड नसते. अवघड वाटणारी गोष्ट जेव्हा सोपी होते तेव्हा जीवनावर चांगला परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. जय जय रघुवीर समर्थ.